जन्म मध्यमवर्गीय कुटुंबातील असल्यानं घरात धार्मिक वातावरण होतं. वडिलांनी लहानपणापासून सूत्रे, रामरक्षा पाठ करून घेतल्यानं उच्चार स्वच्छ आणि स्पष्ट झाले. पुढील काळात सुहासिनी मुळगावकर यांनी संस्कृत उच्चार कसे असावेत, संस्कृतमध्ये कसं गावं हे शिकवलं. अनेक संस्कृत आणि धार्मिक गाणी ही यामुळेच येऊ शकली. मागे वळून पाहताना संपूर्ण कारकिर्दीत माझ्याकडून संस्कृत आणि आध्यात्मिक गायन झालं याचं आज मनस्वी समाधान मला आहे, अशा भावना सुप्रसिद्ध गायक रवींद्र साठे यांनी व्यक्त केल्या. लोकप्रिय भावगीत गायक स्वर्गीय अरुण दाते यांच्या जयंतीनिमित्त देण्यात येणारा अरुण दाते कला सन्मान पुरस्कार यावर्षी गायक रवींद्र साठे यांना प्रदान करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. स्वर्गीय अरुण दाते यांच्या नव्वदाव्या जयंतीच्या औचित्य साधत रामूभैया दाते स्मृती समिती व अतुल अष्टेकर यांच्या संयुक्त विद्यमाने कोथरूड येथील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह येथे हा कार्यक्रम संपन्न झाला.
हा जेव्हा पुरस्कार मला अतुल दात्यांनी मला जेव्हा विचारला की हा तुम्ही तुम्ही घ्याल का, तर ज्यांना आपण ज्यांना बालगंधर्वांसारखे गायकसुद्धा प्रेक्षकांना किंवा श्रोत्यांना, रसिकांना देवा म्हणायचे, इतकं रसिकांचं महत्त्व बालगंधर्वांसारखे आर्टिस्ट पाळत असत. नंतर सगळ्या मोठ्या गायकांकडनंही शिकलो आणि त्याचे रसिकाग्रणी, मगाशी मेधाताई म्हणल्या तसं रसिकाग्रणी रा रामूभैया दाते, त्यांचे सुपुत्र अरुण दाते हे पण रसिकाग्रणीच म्हणायला पाहिजेत. कारण जेव्हा जेव्हा माझी भेट झाली त्यांच्याशी त्यावेळी ते इतके प्रेमाने बोलायचे माझ्याशी, माझ्याबद्दल माझं खूप कौतुक करायचे. आणि एका कॅसेटच्या ओपनिंगला प्रमुख पाहुणे म्हणून अरुणजी होते आणि त्यावेळी एवढं कौतुक केलं त्यांनी माझं, ते म्हणले अहो यांचा आवाज एवढा चांगला आहे की त्यांनी हिंदीमध्ये कुठल्या कुठे जायला पाहिजे होतं वगैरे. ते <laughs> ते प्रत्येकाचं नशीब असतं त्याच्याप्रमाणे. मला एक आता जो उल्लेख झाला की संस्कृत गायन आणि धार्मिक गायन माझ्याकडनं झालं, याचा मला जास्त आनंद आहे. आणि त्या सगळ्याचं श्रेय मी माझे वडील, घरचं वातावरण, नंतर मी मॅट्रिकला संस्कृत घेऊन झालो होतो, त्या संस्कृताचं थोडंसरी संस्कृत भाषेविषयी माहि माहिती होती. आणि त्याच्या व्यतिरिक्त मा मध्यमवर्गीय घरामध्ये जसं परवचा म्हणतो की आपण स्तोत्र म्हणतो, रामरक्षा म्हणतो, त्यांच्या लहानपणापासून त्याच्यामुळे वाणी शुद्धी होते. माझे वडील पुणे आकाशवाणीवरती अनाऊन्सर होते, त्यामुळे त्यांच्याकडनं अनुवंशिकतेनं चांगली चांगलं बोलणं, चांगले उच्चार मी घेतले आणि त्याच्यावरती संस्कार केले कैलासवासी सुहासिनी मुळगावकर यांनी. त्या दूरदर्शनला कार्यक्रम करत असत अमृत मंथन नावाचा संस्कृत साहित्यावर, आणि त्याच्यामध्ये काहीतरी रंजकता यावी म्हणून त्या संस्कृत गायन करून त्याच्यावरती काही व्हिज्युअल्स दाखवली जायचे. म्हणजे आता मेघदूत असेल कालिदासाचं, त्याची व्हिज्युअल्स असायची आणि त्याच्यावरती गाणं असायचं. पण दुर्दैवाने सुहासिनीबाईंचा गाण्याचा आवाज गेला असल्यामुळे, म्हणजे त्यांचा एकपात्री स्वयंवर, एकपात्री मानापान वगैरे करून त्यांचा ओव्हरस्ट्रेनमुळे त्यांचा गाण्याचा आवाज गेला होता. आणि ही संधी मला त्यांनी दिली आणि मला संस्कृत उच्चारण कसं करावं, विसर्गाचं उच्चारण कसं करावं, कसं सॉरी कसं म्हणजे मुख्य म्हणजे संस्कृत गावं गावं कसं, जे मी उच्चारण माझं मा माझं कौतुक केलं जातं ते सगळं श्रेय सुहासिनीबाईंना आहे. आणि त्याच्यानंतर आवाज जो आहे तो तु तुमचा अनुवंशिक असतो. तुम्हाला आवाज तुम्हाला राखता येतो, कमवता येतो, पण वृद्धी करता येते, पण मूळ आवाज आणि मूळ स्वरज्ञान हे परमेश्वर देतो, ते मला मिळालं. आणि रमाभैया दाते, अरुण दाते यांच्यासारख्या लोकांचं कौतुक मला लाभलं, याचा मला खूप अभिमान वाटतो, गर्व वाटतो. आणि आज मला जो सत्कार माझा केला त्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटतो. आणि अरुभैयांच्या नावाने मला हा दिला दिला जातो आहे, जे माझे खूप म्हणजे माझ्या माझ्यापेक्षा खूप सिनियर, आज त्यांची नव्वदी असते अरुभैयांची, तर त्याचा मला जास्त आनंद होतो.
स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. गतजन्मीची खूण सापडे, गतजन्मीची खूण सापडे, ओळखले का मला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला.